नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खासदारांनी मतदारसंघातील विविध महत्त्वाच्या घटकांचा मुख्यमंत्र्यांकडे केला पाठपुरावा. पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांची मंत्रालयात भेट घेऊन मतदारसंघातील विविध महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा केली. या भेटीत पुढील तीन महत्त्वपूर्ण विषयांवर शासनाकडे ठोस कार्यवाहीची मागणी करण्यात आली. एक, बेपत्ता खलाशांच्या कुटुंबांना आर्थिक मदतीची मागणी. दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी समुद्रातील अपघातात झाई गावातील चार खलाशी समुद्रात पडले होते. यामधील एकाचा मृतदेह मिळाला असून उर्वरित तीन जण अद्याप बेपत्ता आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे संबंधित कुटुंबांवर उपजीविकेचे गंभीर संकट निर्माण झाले आहे. तसेच दोन खलाशी गंभीर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या सर्व कुटुंबांना तातडीची आर्थिक मदत व शासनाच्या योजनांतून सहाय्य मिळावे, अशी मागणी खासदारांनी केली. दोन, अर्नाळा किल्ला ते अर्नाळा गाव स्कायवॉक पूल बांधण्याची मागणी. वसई तालुक्यातील ऐतिहासिक व पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचा असलेला अर्नाळा किल्ला आणि अर्नाळा गाव यांना जोडणाऱ्या जलमार्गावर सुरक्षित स्कायवॉक पूल उभारणे आवश्यक आहे. तीन, चार जी सेवा विस्तार प्रकल्पात गती आणण्याची मागणी. या तिन्ही विषयांवर शासनाने सकारात्मक निर्णय घेऊन तातडीची कार्यवाही करावी, अशी अपेक्षा खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी व्यक्त केली असून या पुढाकारामुळे स्थानिक नागरिकांचे जीवनमान उंचावेल आणि परिसराच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.